नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षय हा रमाकांत काका आणि आब्याला आणायला आलेला असतो. अक्षय म्हणतो की हे बघा अभिजित आणि काका, मी तुम्हाला कधीच परकं मानलं नाही आणि तुम्हाला जे लागतंय ना ते तुम्ही अगोदर घ्या, मला नंतर द्या. पाहिजे तर तुम्ही माझ्याशी भांडा, मी तुम्हा तुमच्यासमोर हात जोडतो. तर आता अभि म्हणतो की अरे अक्षय, मला काय म्हणायचंय हे तुला कळतच नाही, तुझ्यामुळे मी माझं सर्वस्व. तर लगेचच रमाकांत काका अभ्याला थांबवतात आणि म्हणतात की अभि गप्प बस, काही बोलू नकोस. तेव्हा आता अभिजित म्हणतो की अक्षय, मी तुझ्यामुळे त्या घरात नाही येऊ शकत रे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अभिजित, माझ्यामुळे तू काही गमावत असेल कमावत असेल हे मला माहिती नाही. अक्षय म्हणतो की मला बाकीचं काही माहीत नाही, पण मी तुला एक गोष्ट सांगतो अभिजित, जे तुझ्या हातात आहे ते तू गमावू नकोस. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तुझी लेक आहे रे ती, आणि काका अरे तुझी ती नात आहे आणि तिला घेऊन तुम्ही घराबाहेर पडलात, तुम्हाला काही वाटतंय की नाही? अक्षय म्हणतो की अरे आपल्याला सुद्धा काकू काकी आत्या मामा मामी आणि सगळेजण सगळे नाते हवे हवेसे लागतायत आणि तेव्हा त्या अर्थाला नाही का लागत, असे आता अक्षय हा अभिजित आणि रमाकांतला समजावतो. तेव्हा आता अभिजित म्हणतो की अक्षय, तू अर्थाची काही काळजी करू नकोस, अर्थाची काळजी घेईल मी आणि माझ्यासोबत बाबा आहे, अर्थ आहे, तेव्हा मी आता एकटा नाहीये. तुझ्यामुळे आणि त्या घरच्यांमुळे मला आम्हाला ते घर सोडायची वेळ आली, असे आता अभिजित अक्षयला बोलतो. इकडे आता उठून उभा राहत आब्या म्हणतो की ज्या घरात गुलामासारखं राहायचं असेल, नोकरासारखी वागणूक मिळणार असेल त्या घरात राहण्यात तरी काय अर्थ. तेव्हा पुन्हा रमाकांत अभिला गप्प बसावयास बोलतो. जिथे आमच्या मतांचा आणि भावनांचा काहीही अर्थ राहणार नसेल त्या घरात राहण्यातच काय अर्थ, असे आता अभि अक्षयला सांगतो. तेव्हा आता हात जोडत अक्षय म्हणतो की अभि, तू असे नाते तोडू नकोस रे, आणि काका तू असं का वागतोय तेच काही कळत नाही. पुन्हा हात जोडून अक्षय म्हणतो की मला माफ करा रे तुम्ही, आणि मला माझी चूक जर असेल तर त्यासाठी फक्त मला एक महिना द्या. अक्षय म्हणतो की आणि एका महिन्यात जर गोष्टी सुधारल्या नाहीत तर मी आजीला स्वतः सांगेल, यांच्या हक्काचं जे काही असेल ते यांना लिहून दे. अक्षय म्हणतो की मी सुद्धा तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करणार नाही, कारण मला सुद्धा अधिकार नसेल आणि त्यामुळे मला एक महिना द्या, असे हात जोडून अक्षयने आता अभिजित काकाला विनंती केलेली असते. तेव्हा अक्षयच्या बोलण्याला मान देऊन आता रमाकांत काका आणि अभिजित हे घरी आलेले असतात आणि सीमाला हे सगळं सांगत असतात. तेव्हा आता अभिजित म्हणतो की आई, अक्षयच्या या बोलण्यामुळे आम्ही त्याला मान देऊन इथे आलोय. त्यानंतर आता अभि म्हणतो की मोठ्याई रेवा ही माझी बायको आहे आणि अक्षय रेवासोबत लग्न करायला निघाला, तेव्हा आता मी कसं या घरात राहायचं. तर आता सीमा म्हणते की अरे नाही रे अभि, रेवाचं अक्षयसोबत नाही होणार लग्न कदाचित, आणि एक महिन्यात जर अक्षयची स्मृती आली तर. तेव्हा अभि हसू लागतो आणि म्हणतो की हे कसं शक्य आहे मोठी आई, काहीही काय बोलतेस तू. सीमा लगेचच अभ्याला म्हणते की अरे अभिजित, एका महिन्यात काहीही होऊ शकतं आणि येऊ शकते ना रे स्मृती, तेव्हा तू आत्ताच नको टेन्शन घेऊ. तर आता आनंद सीमाकडे मोठे डोळे करत बघतो.
तर आता इकडे अक्षय हा मिस्टर बंकिंगच्या वेशात आता त्या कॅफेमध्ये रमासोबत डान्स करत असतो, रमाचा बड्डे एन्जॉय करत असतो. आणि आता प्रियतमा या गाण्यावरती आता मिस्टर बंकिंगच्या वेशात अक्षय आता रमासमोर हातवारे करून काठी इकडे तिकडे हलवत डान्स करत असतो. तर रमा फक्त अक्षयकडे बघत असते. आणि आता अक्षय डान्स करत असताना अक्षयचे हेलकावे जात असतात, अक्षय थरथरत असतो. तेव्हा आता रमा अक्षयला हळूहळू असे समजावत असते, पण अक्षय काही ऐकायला तयारच नसतो. आणि अक्षय आता दबंग स्टाईलने त्या गाण्यावर रमासोबत डान्स करत असतो. आणि आता मिस्टर बंकिंग हा ढापा टाकू लागतो, तर रमा मिस्टर बंकिंगच्या हाताला धरून पुन्हा आता खुर्चीवर आणून आता मिस्टर बंकिंगला बसवते. तेवढ्यात आता वेटर आता मिस्टर बंकिंग आणि रमाला पाणी घेऊन येतो. तर मिस्टर बंकिंग पाणी पितात आणि म्हणतात की थकलो रे बाबा. तर आता रमा म्हणते की कशाला एवढ्या उतारवयात हा नाचकाम करायचं, काही कळतंय का नाही तुम्हाला, किती थकले तुम्ही. तर आता रमा आता इकडे तिकडे बाहेर बघत अक्षय येण्याची वाट बघत असते. तर आता मिस्टर बंकिंगला पण पुन्हा खोकला येतो. तर रमा म्हणते काय झालं हो, तुम्ही परत पाणी प्या. आणि मिस्टर बंकिंग पुन्हा पाणी पितात. आणि आता मिस्टर बंकिंग खोकत असतात. त्याच वेळेस आता रमाचे लक्ष मिस्टर बंकिंगच्या दाढीकडे जाते आणि मिस्टर बंकिंगची थोडी दाढी निघालेली असते. तर रमा आता मिस्टर बंकिंगच्या हातातील घड्याळ बघते आणि लगेचच रमाला अक्षयचा संशय येतो. ज्या वेळेस आपण मंदिरामध्ये आलो होतो त्यावेळेस गुरुजींनी सांगितले होते की तुमच्या शेजारी मला वाटलं तुमचे हा मिस्टरच इथे आलेत आणि खऱ्या अर्थाने तुमचा नवस पूर्ण झाला. तेव्हा आता रमाने सांगितलेले असते की गुरुजी काय बोलताय तुम्ही. आणि आता त्यानंतर सीमाला सुद्धा रामाने मंदिरात बघितलेले असते. तेव्हा आता रमाने सीमाला म्हटलेले असते की अच्छा, तुम्ही जर आत्ता आला तर मग यांच्या डोक्यावर गुलाबाच्या पाकळ्या कशा. तेव्हा आता अक्षय आपल्यासोबत पूजेला बसला होता याची रमाला खात्री होते. आणि रमा आता मिस्टर बंकिंगकडे बारकाईने बघत असते. तेव्हा आता रमा विचार करते की अच्छा, मिस्टर बंकिंग म्हणजे अक्षयच आता मिस्टर बंकिंग म्हणून इथे आले. तेव्हा आता रमा विचार करते की आणि रमा विचार करतच आता स्वतःच्या मनाशी म्हणते की मिस्टर बंकिंग बनून हे इथे आले आणि मंदिरात सुद्धा आले होते, याच्या पाठीमागे नक्कीच काहीतरी चांगलं कारण असेल, पण त्यांनी मला ते सांगितलं नाही. तर आता मिस्टर बंकिंग सुद्धा आता रमाकडे बघतात आणि म्हणतात की अशी काय बघते, तर रमा म्हणते की काही नाही. तर आता रमा केकचा घास आपल्या तोंडात टाकत आता बंकिंगकडे बघत म्हणते की आता बघाच मी काय करते ते, एकीकडे माझा वाढदिवस साजरा करताय, दुसरीकडे मिस्टर बंकिंग बनून येता काय. आणि आता रमा पटकन मिस्टर बंकिंगच्या बुटावर जोराने पाय मारते. तर आता मिस्टर बंकिंग ओरडतात आणि म्हणतात की तोडफोड ही काय करते ही मुलगी. आणि आता उठून मिस्टर बंकिंग हे रमापासून बाजूला जातात. इकडे आता मिस्टर बंकिंग पुन्हा हे डान्स करायला आता स्टेजवर जातात आणि डान्स करू लागतात. तर रमा मिस्टर बंकिंगकडे बघू लागते.
तेव्हा आता रमा विचार करते की मिस्टर बंकिंग बनण्यामागे यांचा नक्कीच काहीतरी चांगला हेतू असेल, पण यांनी मला त्यांच्या प्लानमध्ये सहभागी करून घ्यायचं ना, मला का अंधारात ठेवतायत हे? तर आता रमा अक्षयकडे बघते आणि म्हणते की मिस्टर बंकिंग म्हणून भूतकाळात जाऊन ही तर मजा करतायत आणि आता मला का अंधारात ठेवतायत, मी बघा आता काय करते ती. तेव्हा आता रमा म्हणते की मिरचीच्या ठेच्या, आता तुला तू काय करायचं ना ते कर, मला मी काय करायचं ना ते कर, मी करते. रमा म्हणते की मला तडतड करणारी पोरगी म्हणतात का, आता बघा तडतड करणारी पोरगी कशी झोमते ती. इकडे आता डान्स करून मिस्टर बंकिंग पुन्हा टेबलवर येऊन बसतात आणि म्हणतात की ओ यंग लेडी, थकलो मी खूप. तर रमा म्हणते की हा पाण्याचा ग्लाससुद्धा तुम्हीच प्या. तर आता मिस्टर बंकिंग ग्लासमधील पाणी पिऊन रमाकडे बघू लागतात. तर रमा ही संशयाच्या नजरेने आपल्याकडे बघते हे आता मिस्टर बंकिंगच्या लक्षात आलेले असते. तेव्हा आता अक्षय रमाकडे बघत विचार करतो की हिने मला ओळखलं तर नाही ना, नाही नाही, हिने जर ओळखलं असतं तर तिने तडतड केली असती. तेवढ्यात आता रमाचा फोन वाजतो. तर आता लगेचच रमा म्हणते की फोन वाजतोय, बहुतेक अक्षय सरांचा फोन असेल. तर आता रमा मोबाईल घेते आणि मिस्टर बंकिंगला म्हणते की नाही नाही, त्यांच्या आईचा आहे. तर आता फोन उचलत रमा म्हणते की बोला ना आई. तर आता रा सीमा म्हणते की अगं रमा, ते एक गृहस्थ आले का गं तिथे? तर रमा म्हणते की हो आले नाही, आणि हे काय माझ्या समोर बसलेले आहेत. तेव्हा आता सीमा म्हणते की रमा तू आता एक काम कर, तू निघ तिथून, मला अक्षयचा फोन आला होता, तो आता तिथे पोहोचेलच. तर आता मिस्टर बंकिंगकडे बघत रमा म्हणते की अच्छा, अक्षय सरांचा तुम्हाला फोन आलेला का? सीमा म्हणते की हो. तर आता रमा म्हणते की आता पोहोचणार आहे का ते इथे? तर सीमा म्हणते हो. तेव्हा आता सीमा म्हणते की निघ तू. तर रमा म्हणते की कशाला, अहो मी आता अक्षय सरांना भेटूनच येतील ना, येतच असेल अक्षय सर आता. तेव्हा आता सीमा म्हणते की नाही नाही, मी तुला सांगते ना, त्यांना काहीतरी महत्त्वाचं बोलायचं असेल तेव्हा तू निघ. रमा म्हणते की तुम्ही निघा म्हणताय का, मग चला ठीक आहे निघते मी. आणि रमा फोन ठेवते. इकडे आता फोन ठेवत रमा मिस्टर बंकिंगला म्हणतात की मिस्टर बंकिंग, अक्षय सर आता येतच आहेत. तेव्हा मला काय वाटतं, माझा वाढदिवस आहे आज आणि मी अक्षय सरांना इथे भेटलं सुद्धा पाहिजे असं मला वाटतंय आणि मी त्यांना भेटूनच जाईल असे आता रमा मिस्टर बंकिंगला सांगते. तेव्हा आता रमा म्हणते की मी थांबते इथे. तर मिस्टर बंकिंग म्हणतात की हो हो, काही प्रॉब्लेम नाही. तर आता मिस्टर बंकिंग म्हणतात की नाही, आता तुम्ही गेलात तरी चालेल. तेव्हा आता रमा म्हणते की जाता जाता मी तुम्हाला सांगते की केक वगैरे जास्त खाऊ नका, नाही कारण तुमचं वय झालं ना, वयोमानानुसार डान्ससुद्धा तुम्ही केलाय तेव्हा जास्त केक खाऊ नका, त्यामुळे तुमच्या तब्येतीला त्रास होऊ शकतो असे रमा आता मिस्टर बंकिंगला सांगते. रमा म्हणते की आणि काय आहे रे, अक्षय मुकादम सर येणार आहे ना, त्यांना शुगर आहे पण त्यांना गोड खायचं कारणच लागतं. रमा म्हणते की तुम्ही जर केक खायला जाल ना, ते सुद्धा हावरटसारखे केक खातील. तेव्हा लगेचच अक्षय डचकतो. तेव्हा रमा म्हणते की त्यांच्यासमोर तुम्ही असा केक खाऊ नका.
आणि त्यांच्यामुळे तुमच्या तब्येतीला सुद्धा धोका आहे. तेव्हा आता रमा म्हणते की येते मी, तुम्ही भेटा बरं का आता अक्षय सरांना. तर आता लगेचच हात पुढे करत आता मिस्टर बंकिंग म्हणतात की ओ यंग लेडी. आणि आता रमा ही गालातल्या गालात हसत पुन्हा मिस्टर बंकिंगच्या हातात हात देते आणि चांगलाच हात दाबते. तर आता मिस्टर बंकिंग हात पाठीमागे घेतात. आता रमा मिस्टर बंकिंगकडे बघत लगेचच बाहेर निघून जाते. तर आता इकडे मिस्टर बंकिंग दाढीला हात लावतात आणि दाढी वगैरे सगळे काही व्यवस्थित आहे का याची खात्री करतात. आणि आता रमा ही खुश होऊन बाहेर येते. तर त्याच वेळेस आता रिसेप्शनिस्ट शेजारी येताच लगेचच रिसेप्शनिस्ट म्हणते की झालं का मॅडम काम? तर रमा म्हणते हो. तेव्हा आता लगेचच रिसेप्शनिस्ट म्हणते की मॅडम तुमचा बड्डे आहे ना आज, तेव्हा आमच्याकडून तुम्हाला हे गिफ्ट. तर लगेचच रमा ते गिफ्ट घेते आणि रमा खूप खुश झालेली असते. तर आता गिफ्ट घेऊन पुढे जात रमा विचार करते की खरं तर हे गिफ्ट तुम्हीच मला द्यायला हवं होतं अक्षय, माझ्या मिरचीच्या ठेचा, पण काही हरकत नाही, कुणाकडून जरी दिलं तर ते तुम्हीच दिलं. तेव्हा आता रमा म्हणते की मिरचीच्या ठेच्याला ना आता लाल तिखटची जिवंत फोडणीच घालते मी. आणि आता अक्षयचा विचार करत रमा ही रस्त्याने पायी पायी ते गिफ्ट घेऊन जात असते. तेव्हा आता मिस्टर बंकिंग बनून अक्षयने आपल्यासोबत कसा डान्स केला, अक्षयने आपल्यासोबत कसा केक कट केला, अक्षयने आपला हात कसा आपल्या हातात धरला, एक सगळ्या प्रेमाच्या आठवणी आता रस्त्याने जात असताना रमासमोर येत असतात. आणि आता रमा एका ठिकाणी येऊन बाकावर बसते आणि विचार करते की म्हणजे यांची स्मृती गेलेली नाहीये, यांना सगळंच आठवत होतं, पण यांनी हे असं का केलं आणि हे असं का वागलेत. तर रमाला आठवतं की जेव्हा अपघातानंतर यांना शुद्ध आली त्यावेळेस यांनी मला दोन वेण्या म्हणून यांना मी आठवले देखील होते. तेव्हा आता हॉस्पिटलमध्ये माझ्याकडे बघताच तू दोन वेण्यांना असं अक्षयने आपल्याला बो सांगितलं होतं, हे आता रमाच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता अक्षय म्हटलेला असतो की तुझ्या मैत्रिणीला सांग, रेवाला सांग की माझं तिच्यावर खूप प्रेम आहे म्हणून. तर आता रमा ते आठवून विचार करते की ती त्यांच्या मैत्रिणीबरोबर म्हणजे रेवाबद्दलच बोलत होती. आधी ते रेवासोबत बोलले आणि मग ते माझ्याबद्दल बोलले, का केलं असेल त्यांनी असं, असं आता रमा विचार करते. तर आता रमाने हॉस्पिटलमध्ये असताना अक्षयला मिरचीचा ठेचा म्हणून हाक मारलेली असते. तर अक्षय म्हणतो की कोण हा मिरचीचा ठेचा? तर रमा म्हणते की आधीपासूनच मी तुम्हाला अशी हाक मारते. तर अक्षय म्हणतो की आधीचं मला काही आठवत नाही आहे आणि कोण हा मिरचीचा ठेचा आणि आधीचं मला काही सांगूही नकोस आणि तुझ्याबद्दल मला अजून काही विचारही करायचा नाही आणि त्रासही करून घ्यायचा नाही, असे अक्षयने रमाला सांगितल्याचे आता रमाला आठवतं. आणि यापुढे मला तू अक्षय सर असं म्हणायचं असे अक्षयने सांगितल्याचे रमाला आठवते.
तर आता ज्या वेळेस आपण कापण्या केल्या आणि त्याची टेस्ट बघितली त्यावेळेस अक्षय आपल्याला बोलला की काय करतेस हे? तर आता रमा म्हणते की मी टेस्ट बघितली. तर अक्षय म्हणतो की टेस्ट लागली की भूक लागली तुला आणि हे आता स्वच्छ कर आणि वेगळं खा, असे आता अक्षयने सांगितल्याचे रमाला आठवते. तेव्हा आता रमा ते सगळं आठवत असते आणि रमा म्हणते की एवढ्यावरूनच ते था काही थांबले नाही, स्वतःच्या बायकोला लग्नासाठी नवीन मुलगा बघायला लागले आणि एकाच मांडवात लग्न करायला देखील त्यांनी तयारी दाखवली. तेव्हा आता अक्षयने रेवाचं आणि त्याच्यासोबत आता रमाचं सुद्धा कसं अक्षय लग्न लावून द्यायला निघाला होता हे रमाला आठवते. आजीने अक्षयला या लग्नाला विरोध केलेला असतो. आजी म्हटलेली असते की अरे अक्षय, असं कसं एका मांडवात तुझं आणि रेवाचं लग्न आणि तिचंसुद्धा लग्न. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई तुला काय प्रॉब्लेम आहे, अगं ती सुद्धा अडाणी जरी असली ना सुंदर आहे, छान आहे, तेव्हा अशी एकटी ती किती दिवस जगेल, असे म्हणत आता आजीची सुद्धा अक्षयने कशी समजूत काढली हे आता रमाला आठवते. ते सगळं आठवून आता रमा विचार करते की माझ्यासोबत असं वागण्याचं काय कारण होतं तेच काही कळत नाही. माझा रेवाच्या समोर घोर असा अपमानसुद्धा केला यांनी. आणि जेव्हा आपण टेबलवर बसून जेवायला लागलो होतो तेव्हा रेवा आणि अक्षय तिथे कसे आली आणि रेवाने आपल्याला तू काय या घरातली फॅमिली मेंबर आहे का टेबलवर बसून जेवायला, तर अक्षयने सांगितलेले असते की काय बोलतायत मॅडम, कळलं का तुला, तू कसं काय टेबलवर बसून जेवतेस आणि आपला कसा अक्षयने रेवासमोर अपमान केला हे देखील आता रमाला आठवते. इकडे आता ते सगळं आठवून रमा विचार करते की हे सगळं आत्तापर्यंत जे चालू आहे ना त्याचा मला त्रास व्हावा म्हणून नाही, तर यातून काहीतरी चांगलं घडावं यासाठी हे अक्षय करत असल्याचे आता रमाच्या चांगल्याच लक्षात आलेले असते. आणि आता लगेचच रमा ही घरी येते. तर आता अक्षय आणि रेवाचे फोटोशूट चालू झालेलं असतं, लग्नाची तयारी चालू झालेली असते. फोटोग्राफर आता घरी आलेला असतो आणि फोटोग्राफर घरी येताच आता रेवा ही दबंग स्टाईलने आता अक्षयसोबत फोटोशूट करते. प्रेमाने अक्षयच्या मिठीत आलेली असते. तेव्हा आता रमाने ठरवलेले असते की काहीही करून आता यांना जन्माची अद्दल घडवायचीच. तर आता रमाने लाडू बनवलेले असते आणि त्या लाडूमध्ये रमाने आता लाल तिखट घातलेलं असतं आणि ते लाडू घेऊन रमा आता तिथे येते आणि म्हणते की हे अक्षय सरांसाठी आणि हे रेवासाठी. तर आता अक्षय आणि रेवाला लाल तिखट घालून बनवलेले लाडू आता रमाने दिलेले असतात. तर आता ते लाडू खाऊन रमाने अक्षय आणि रेवाला आता रमा कशी जन्माची अद्दल घडवणार हे बघण्यासाठी आणि आता रमासुद्धा आता मोठा डाव रचून हुशारीने अक्षयला कसे आपले बनवते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.